जय हरी माऊली. आपण सध्या वारीमध्ये आहोत. वारी सध्या पुण्यामध्ये आहे आणि पुण्यातील लहान लहान बालकांनी या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचा देखावा या ठिकाणी सादर करत आहेत आणि ते माऊली माऊली करत रस्त्याने जात असताना आम्हाला आढळले आणि आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. काय सांगशील आता तू, कसं वाटतंय हे पालखी घेताय तुम्ही, पालखी घेऊन जाताय, वाजवताय, काय काय आनंद आहे याच्यामध्ये, कसं वाटतंय?
अच्छा लागते.
भारी वाटतंय.
हा, हो.
कुणाची संकल्पना होती ही आणि कसं सुचलं नेमकं?
आम्ही तिघांची ही संकल्पना होती. आम्ही पालखी बनवून इकडे तिकडे. माऊली.
नाव काय तुझं?
सार्थक. सार्थक मयूर परदेशी.
सार्थक आडनाव. बर, कुठे राहता तुम्ही?
हे बिल्डिंगमध्ये, गणेश पेठ.
गणेश पेठेमध्ये. आता हे जे संकल्पना आहे, जे तुम्ही देखावा केलेला आहे माऊलींच्या तुकोबांच्या पालखीचा, कसं सुचलं हे आणि कुणी मदत केली यासाठी?
हां. आमच्या घरच्याने आणि आम्ही सगळ्यांनी मिळून बनवले.
याच्यासाठी खर्च आलेला, हा खर्च कसा कसा जमा केला नेमकं?
आम्ही आहे ना 20-20 30 रुपये असे आहे ना सगळ्यांकडून, मम्मी पप्पाकडून घेतले आणि त्याला जमा करून आहे ना सगळी वस्तू आणली आणि मग बनवले सगळे.
बनवलं.
हां.
कसं वाटतंय पालखी घेऊन फिरताना?
खूप चांगलं वाटतंय. खूप पैसे पण जमा झाले आणि हां.
काय पैसे पण जमा झाले. काय घोषणा देतात ते तुम्ही याची?
आम्ही सांगतोय की पालखी आली आहे, लवकर पाया वगैरे पडा आणि आहे ना दक्षिणा द्या तुमची.
हा ना.
हां.
मग हे सगळं कुठून, म्हणजे तुम्हाला कसं कळलं, ही संकल्पना कुठून सुचली की हे पालखी अशी असते, पालखीमध्ये ह्या ह्या वस्ती असतात?
आम्ही लहानपणापासून बनवतोय, दरवर्षी आम्ही बनवतो हे.
दरवर्षी.
हां.
आता वय काय तुझं?
आता माझं 10.
10 वर्ष.
हं.
नाव काय?
सक्षम.
सक्षम.
हं.
आणि हे सगळं करत असताना नेमकं काय वाटतं, काय नेमकं काय आहे, मज्जा काय येते याच्यातून?
आम्ही सगळे मिळून ओरडतो, मज्जा करतो, खूप मज्जा येते.
घरचे काही रागवत नाहीत, काही सांगत नाहीत, शाबासकी देत नाहीत, काय काय बोलतात काय घरचे?
ते म्हणतात खूप चांगली बनवली आहे.
हा.
सगळे म्हणतात आत्तापर्यंत जितकं पण आम्ही आलो आहे ना फिरून, सगळे म्हणतात ते तेच.
तू काय सांगशील याबद्दल, काय वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय.
हो.
काय कसं सुचलं हे आणि हे कसं केलं मग?
मी नाही बनवत, ह्यांनी मला बोलवलं, मग मी सगळं बनवायला मदत केली.
हं. बनवायला मदत केली.
हो.
हे कशापासून बनवलेलं आहे सगळं आणि
पुट्टा, कागद वगैरे. कपडा.
साधारण साधारण कोणकोणत्या वस्तू वापरलेल्या आहेत यासाठी?
कागद, पुट्टा, हे कापड, अजून टिकल्या वगैरे घरात असलेले.
हम्म. घरातलं साहित्य वापरले.
हो.
किती खर्च आला अंदाजे?
60 रुपये, 50-60.
काय सांगशील काय आता तुला एवढे लोक बघत आहेत सध्या, काय सांगशील?
काय नाही.
काय नाही. जय हरी विठ्ठल.
तर आपण पाहू शकतो की आनंदाची डोही आनंद तरंग अशा प्रकारची परिस्थिती या लहान मुलांची सुद्धा झालेली आहे, चिमुकल्यांची. आपण या पालखीमध्ये पाहू शकतो की तुकोबांची जी काही मूर्ती आहे त्याच्यासमोर जे पैसे, कुंकवाचे जे बगवं म्हणतो आपण, कुंकव आणि हळदीचं बगवं आहे, चार फुलं वाहिलेले आहेत. समोर आपण पाहू शकतो की जे काही माऊलींचं सुद्धा या ठिकाणी मूर्ती ठेवलेली आहे आणि पलीकडे बघू शकतो इलेक्ट्रिकचा लाईट आहे, म्हणजे की कुठल्याही प्रकारचं सांडणार नाही या प्रकारची काळजी त्यांनी घेतलेली आहे. एक बिस्किटचा पुडा ठेवलेला आहे. ही संकल्पना या मुलांना सुचते आणि वसा वारीचा वसा वारसा ते घेऊन पुढे चालतात ते. आणि हा सगळा सोहळा आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या अँगलनं आपण बघतोच आहोत, परंतु या सगळ्या सोहळ्यामागे एक गोष्ट मात्र आहे, ती म्हणजे जय हरी विठ्ठल. बोला पंढरीनाथ महाराज की. जुळून राहा We Marathi सोबत.